Sindoor अंतर्गत भारताने पाकिस्तानमधले 9 दहशतवादी तळ हे उद्ध्वस्त केलेत, पण भारतानं नेमकी हीच तळ का उद्ध्वस्त केलेली आहेत हे आपण जाणून घेऊया.
तर बहावलपूर हे सगळ्यात मोठं तळ उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. इंटरनॅशनल बॉर्डर पासून 100 किलोमीटर अंतरावर जैश ए मोहम्मदचं हेडक्वार्टर जिथे होतं तेच हेडक्वार्टर उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे.
तर 9 टार्गेट पैकी दुसरं टार्गेट आहे मुरिदके. सांबापासून 30 किलोमीटर अंतरावरती आणि लष्कर ए तोयबाचा हा महत्वाचा तळ होता, त्यामुळे अतिशय महत्वाचं टार्गेट आहे.
मुंबईतील हल्ल्यावेळी दहशतवादी मुरिदकेवरूनच मुंबईमध्ये आले होते आणि त्याच तळाला उद्ध्वस्त करण्यात आता भारताला यश आलेलं आहे. एलओसीच्या जवळ पुंछ राजौरीपासून 35 किलोमीटर अंतरावर फक्त मुरिदकेचं हे तळ होतं, ते आता उद्ध्वस्त करण्यात आलंय.
दरम्यान 20 एप्रिल 2023 रोजी पूंछ आणि 24 जून 2024 रोजी यात्रेकरूंच्या बसवरील हल्ल्याचा प्लॅन हा या ठिकाणी झालेला होता, त्यामुळे हे पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर आहे.
खरंय. त्यानंतर सवाई हे देखील तळ उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. पीओकेच्या तंगधार सेक्टरच्या आत 30 किलोमीटरवर दहशतवाद्यांचं कॅम्प होतं, ते उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे.
आपण बघितलं तर 21 ऑक्टोबर 2024 रोजी गांदरबल असेल किंवा 24 ऑक्टोबर 2024 रोजी गुलमर्ग असेल आणि 22 एप्रिल 2025 मध्ये पहलगाम मधील हल्ल्याचा प्लॅन या ठिकाणाहून झालेला होता. जी स्थळं, जे तळ निवडलेले आहेत ते अतिशय महत्वाचे आहेत आणि आतमध्ये घुसून आपण त्यांना उत्तर दिलंय.
त्यानंतर पाचवं ठिकाण आपण पाहतोय जैश ए मोहम्मदचं लॉन्च पॅड जिथे होतं ते बिलाल हे तळ देखील आता उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. कोटली हे देखील तळ उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. राजौरीच्या जवळ एलओसी पासून 15 किलोमीटर दूर लष्कर ए तोयबाचा हा तळ होता, तो उद्ध्वस्त करण्यात भारताला यश आलंय.
इकडे 50 पेक्षा अधिक दहशतवादी होते ज्यावरती आपण हल्ला केलेला आहे. बर्नाला हे 7 नंबरचा आपण तळ बघतोय राजौरी जवळ एलओसी पासून 10 किलोमीटर वरती आणि दहशतवाद्यांचा मोठा तळ होता.
तर आपण वारंवार सांगतोय 9 तळ उद्ध्वस्त करण्यात आलेली आहे. त्यामध्ये 8वं सरजाल सांबा कठुआच्या इंटरनॅशनल सीमेपासून 8 किलोमीटर अंतरावरच जैश ए मोहम्मदचं हे तळ होतं, ते देखील उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे.
जर 9 नंबरचं बघायचं झालं तर महमूना आहे, सियालकोट पासून इंटरनॅशनल सीमेपासून 15 किलोमीटर अंतरावरती आहे आणि हिजबुल्लाचं ट्रेनिंग सेंटर यामध्ये होतं.
तर भारतीय लष्कराकडून पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवाद्यांच्या अड्ड्यांवरही हवाई हल्ला करण्यात आलेला आहे. यात अनेक दहशतवादी मारले गेलेले आहेत.
पहलगाम हल्ल्याचा बदला operation sindoor मधून आपण घेतलेला आहे आणि भारताने मोठी कारवाई केलेली आहे.